समस्त हजारे परिवारातर्फे आग्रहाचे निमंत्रण. चिरंजीव प्रदीप, कैलासवासी पोपट मचिंद्र हजारे यांचे सुपुत्र, राहणार जाधववाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. चिरंजीवी सकलकांशनी वैष्णवी, कैलासवासी संतोष जालिंदर दळवी यांची सुकन्या, राहणार वडवली, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांचा हळदी समारंभ मंगळवार दिनांक 16/12/2025 रोजी सकाळी 9 वाजता करण्याचे योजिले आहे. तसेच यांचा शुभविवाह सोहळा मंगळवार दिनांक 16/12/2025 रोजी दुपारी 12 वाजून 57 मिनिटे या शुभ मुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. विवाहस्थळ श्री पांडुरंग मंगल कार्यालय, दत्तपाटी, गुरसाळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. निमंत्रक समस्त हजारे परिवार. धन्यवाद.